श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे कामिका एकादशी आणि आज आपल्याला आपल्या घरामध्ये कापूरचा एक उपाय करायचा आहे. कामिका एकादशीच्या व्रताने मनुष्याला त्याच्या जीवनातून सर्व संकट, अडचणी आणि दुःखातून, सर्व त्रासातून मुक्ती मिळत असते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भगवान श्री विष्णूंचं पूजन करायचं असतं. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्रम या सर्व सेवा आपण आज घरामध्ये करायलाच पाहिजे. कामिका एकादशीच्या व्रताने आपण आपल्या जीवनातील अडचणी, वास्तुदोष, पितृदोष सुद्धा संपवू शकतो. तर या दिवशी आपल्याला म्हणजेच आज आपल्याला काय उपाय करायचा आहे याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊया. पण त्या अगोदर जर घरामध्ये तुम्हाला थोडंफार जाणवत असेल की आज पितृदोष आहे, तर आज तुम्हाला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली छान दिवा लावायचा आहे आणि तिथे तुम्हाला भगवान श्री विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या अवतीभोवती दोन प्रकारच्या ऊर्जेंचं वलय असतं. ह्या ऊर्जा कधी आपल्याला सकारात्मक असतात आणि कधी नकारात्मक असतात. सकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या कामाला गती मिळते, नकारात्मक ऊर्जा असेल तर तिथे आपली कामे खोळंबत असतात. तर त्यासाठीच आपल्या अवतीभोवती हे जे नकारात्मक ऊर्जेंचं वलय आहे तर ते संपावं, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं, आपल्या अवतीभोवतीच्या सर्व अडचणी, करणी बाधा, वास्तुदोष, पितृदोष संपावे आणि जीवनातलं दारिद्र्य संपून सुख संपत्ती, धन दौलत, पैसा वाढावा, यासाठी आज कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. त्या अगोदर सर्वात प्रथम हा उपाय तुम्हाला कधी करायचा तर संध्याकाळी तुम्ही पाच नंतर कधीही करू शकता, चालेल. आता हा उपाय करण्यासाठी अगोदर सर्वात प्रथम हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे. आज घरामध्ये विष्णू सहस्रनामाचं पठण जर तुम्हाला शक्य असेल तर करा, नाहीतर तुम्ही श्रवण जरी केलं तरीही चालेल. यूट्यूबवरती लावून द्यायचं, तुमचं काम चालू आहे तर काम चालू असताना तुम्ही ऐकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये छान दिवा अगरबत्ती झाली की त्याच्यानंतर तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. या उपायासाठी जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो घ्या, नाहीतर साधा कापूर जरी असेल तो घेतला तरीही चालेल. भीमसेनी कापूरमध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मकता असतात आणि ह्या सकारात्मकता आपल्यासाठी अनन्यसाधारण महत्त्वाच्या असतात. तर आता एका प्लेटमध्ये तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहेत. आता दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याच्यामधले सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं ओवाळून घ्यायची आहे. एका मुठीमध्ये पिवळी मोहरी घ्यायची आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला पाच वेळेस ओवाळायची, कारण प्रत्येक व्यक्तीच्या अवतीभोवती दोन प्रकारच्या ऊर्जेचं वलय असतं. स्वतःवरनं सुद्धा तुम्हाला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती पाच वेळेस ओवाळायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या प्लेटमध्ये एक खोबरं ठेवायचं आहे. खोबरं म्हणजे अख्खं सगळं जे खोबरं असतं बघा, तर त्या खोबऱ्याचा छोटासा तुकडा जरी तुम्ही ठेवला तरीही चालेल. आणि त्याच्यावरती ही जी पिवळी मोहरी आपण चिमूटभर पिवळी मोहरी सर्वांवरून ओवाळलेली आहे तर ती त्या खोबऱ्यावरती ठेवायची आहे. आणि त्या पिवळ्या मोहरीवरती तुम्हाला दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित करायचा आणि त्याच्यानंतर हा जो कापूर आहे तर त्या पिवळ्या मोहरीवरती तुम्हाला ठेवायचा आहे. खोबरं जे असतं तर ते आपल्या घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असतं आणि पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्या अवतीभोवतीची आपल्या मनामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती शोषून घेण्याचं काम करत असते. तर त्यामुळे आपल्याला घरामध्ये जे काही दोष जाणवत आहे तर ते सर्व दोष दूर होण्यासाठी सुद्धा म्हणत मदत होत असते. तर आता कापूरच्या साहाय्याने तुम्हाला हे जे सर्व साहित्य आहे तर ते प्रज्वलित करायचं आणि तिथेच बसायचं आहे देवघरामध्ये. आणि तिथे तुम्हाला जोपर्यंत हा कापूर जळत आहे किंवा जोपर्यंत ते खोबरं जळत आहे तोपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. आता खोबरं जळालं, जळेल तितकं जळून द्यायचं. उरलेलं साहित्य काय करायचं आहे तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचं. ते परत घरामध्ये यूज करायचं नाही, कारण त्यावरती आपण सेवा केलेली आहे. आपल्या घरातील दोष त्याच्यामध्ये तयार सर्व समाविष्ट झालेले आहे. आपल्या अवतीभोवतीचे दोष सर्व त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहे. परत ते घरामध्ये खाण्यासाठी किंवा पुढच्या परत उपयोगासाठी तुम्हाला हे यूज करता येणार नाही. निर्माल्यात टाकून द्या किंवा एखाद्या झाडाच्या खाली जरी टाकलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल की सर्व अडचणी, दोष, नकारात्मकता संपून त्याचबरोबर श्रीहरी विष्णूची कृपासुद्धा आपल्यावरती होत असते. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.